नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण एक खास मसाला वापरून अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल घरी अंडा भुर्जी कशी तयार करायचं ते बघणार. बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली झणझणीत चविष्ट अशी अंडा भुर्जी पाव तयार आहे. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण किती अंड्यांची अंडा भुर्जी बनवणार आहोत त्यानुसार आपण अंड्यातला बलक हा काढून घेऊया. आता मी साधारणतः 5 ते 6 अंड्यांची अंडा भुर्जी तयार करणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी मी अंडे हे फोडून घेते. ज्यावेळेस बरेच जण काय करतात, मसाला तयार झाल्यानंतर मग घाईघाईने अंडे हे फोडून घेत असतात आणि डायरेक्टली मसाल्यांमध्ये अंडे टाकत असतात. त्यामुळे आपली अंडा भुर्जी ही व्यवस्थित होत नाही. म्हणून कधीही अंडा भुर्जी तयार करताना अशा पद्धतीने सर्वात आधी आपण अंडे हे फोडून घेत जा. त्यानंतर त्यावेळेस आपण अगदी लगेचच मसाला अगदी छान फ्राय झाल्यानंतर लगेचच आपल्याला हे अंडे हे घालता येतात. त्यामुळे मी सर्वात आधी आपल्याला कितपत अंड्यांची भुर्जी बनवायची त्यानुसार अंडे हे फोडून त्याच्यातला संपूर्ण बलक हा एका भांड्यामध्ये काढून घेते. अशाच पद्धतीने मी 5 ते 6 अंडे आता यामध्ये फोडून घेते. आता आपल्याला कितपत अंड्यांचं बनवायचं त्यानुसार आपण आधीच ही तयारी करून घ्यायची. आता आपले अंडे ही फोडून झाले, त्यानंतर लगेच आपण आता भुर्जी करायला घेऊया. त्यासाठी मी आधीच एक लोखंडाची कढई गॅसवरती गरम करून घेतली. आता आपली कढई गरम झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण तेल हे घालणार आहोत. ज्यावेळेस आपण अंडा भुर्जी अगदी परफेक्ट बनवायची असेल आपल्याला, तर अंडा भुर्जी बनवताना नेहमी लोखंडाची कढईचा वापर करा. त्यामुळे अगदी छान आपली परफेक्ट अशी अंडा भुर्जी ही तयार होते. अंडा भुर्जीला अगदी बरंचसं तेल लागतं, त्यामुळे जर तुम्ही लोखंडाची कढईचा वापर कराल तर अंडा भुर्जी बनवताना तेलाचं प्रमाण अगदी कमी लागेल आणि आपली अंडा भुर्जी अजिबात चिटकत नाही आणि त्यामुळे अगदी छान अंडा भुर्जी ही आपली तयार होते. तेल तापल्यानंतर 1 चमचा जिरे, मोहरी बारीक ठेचून घेतलेला अगदी भरपूर लसूण आपण आता तेलामध्ये अगदी छान परतून घेणार. अगदी छान असा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मध्यम आकाराचे 3 ते 4 बारीक चिरून घेतलेले कांदे आपण यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कमीत कमी मी 3 ते 4 कांदे हे वापरते. अंडा भुर्जी करताना कधीही थोडा कांद्यांचा प्रमाण हे जास्ती वापरा आणि अगदी बारीक चिरून घेतलेलाच कांदा यासाठी वापरा. जर जाडसर कांदा वापरला ना, ज्यावेळेस आपण अंडा भुर्जी खातो ना त्यावेळेस ती थोडासा वेगळी तिची चव लागते. म्हणून अगदी बारीक असं चिरून घेतलेला कांदा आपण छान आता ब्राऊन कलर येईपर्यंत, त्याच्यातली क्वांटिटी ही कमी होईपर्यंत आपण एकसारखं चमच्याने चाळत तेलामध्ये अगदी परफेक्ट असा लालसर सोनेरी कलर येईपर्यंत आपण याला तळून घेणार, भाजून घेणार. अशा पद्धतीने आपला अगदी छान कांदा हा फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले 2 टमाटे हे घालते. टमाटे आपण आवडीनुसार घालून घेऊ शकतो. जर तुम्हाला टमाटे हे आवडत नसेल, नाही घातलं तरी काही हरकत नाही. या स्टेपला आपण आता जेवढी आपल्या भाजीसाठी लागणारं नमक आहे तेवढं संपूर्ण नमक आपण या स्टेपलाच घालून घेणार आहोत. या वेळेस तुम्ही मीठ हे घालून घेत जा, त्यामुळे खूप छान अशी आपली भाजी तयार होते. आता आपले टमाटे देखील मिठामुळे अगदी छान मऊसूत असे शिजतील. आधीच ज्यावेळेस आपण कांदे भाजत असतो त्यावेळेस कधीही तुम्ही मिठाचा वापर करू नका. आपल्या कांद्याला लगेच पाणी सुटतं आणि त्यामुळे कांदा हा व्यवस्थित भाजून होत नाही आणि वेळ देखील त्यासाठी लागतो. म्हणून मी नंतरून टमाटे घातल्यानंतर त्याच्यामध्ये मीठही घातले. लगेच याच्यामध्ये आपण 1 ते अर्धा चमचा हळद, लगेच आवडीनुसार लाल तिखट, आपल्याला कितपत तिखट हवे त्यानुसार लाल तिखट घाला. आणि जो सिक्रेट मसाला आहे तो म्हणजे दीपक मसाला. नक्की तुम्ही एक वेळ दीपक मसाला घालून अंडा भुर्जी तयार करून बघा, अप्रतिम अशी त्याची चव येते. अशी चव तुम्हाला कुठेच मिळणार नाही, एवढी छान चव ह्या मसाल्यामुळे येते. आणि आता आपल्याला कुठलाही मसाला वापरण्याची गरज नाही. जर आपल्याकडे दीपक मसाला असेल तर दीपक मसाल्यामुळे आपल्याला कुठलाही मसाला घालण्याची गरज भासत नाही, काहीच आपल्याला आता याची गरज नाही. तर यामुळे खूप छान अशी चव येते. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी सहज भरपूर दुकानांमध्ये दीपक मसाला हा अगदी सहज मिळतो. यामुळे नॉनव्हेजची कुठलीही वस्तू आपण जर बनवत असाल त्यावेळेस दीपक मसाला वापरा. अगदी अप्रतिम अशी आपली अंडा भुर्जी किंवा नॉनव्हेज आपलं चिकन मटन ह्या रेसिपी सगळ्या वस्तू अगदी छान अशा तयार होतात. मंद गॅसवरती मी पुन्हा याला अगदी छान मसाले भाजून घेतले. आपले मसाले अगदी छान भाजून झाल्यानंतर आपले आता अंड्यातलं बलक हा आपण संपूर्ण आता यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपली ही संपूर्ण प्रोसेस आपण मंद गॅसवरती करून घेणार आहोत थोड्या वेळ, आणि त्यानंतर ज्यावेळेस आपण फुल गॅस करूया त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार आहे. आता आपण ही कमीत कमी 2 ते 3 मिनटं मंद गॅसवरती याला व्यवस्थित अशाच पद्धतीने व्यवस्थित चमच्याच्या सहाय्याने ढवळत व्यवस्थित त्याला मिक्स करून घेणार आहोत. जर आपण पहिल्याच वेळेस फुल गॅस करून घेतला ना त्यावेळेस ते अंडं हे व्यवस्थित शिजत नाही आणि आपले अंडा भुर्जीची चवही व्यवस्थित येत नाही. लगेच त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्याच्यानंतर याच्यामध्ये लगेच मी निंबूचा रस हा घातला आहे. खूप छान अशी चव निंबूच्या रसमुळे येते. आपण नंतरून देखील वरून टाकून घेऊ शकतो, पण ह्या स्टेपला टाका, त्यामुळे खूप छान अशी चव आपल्या भाजीला येते. तर याला व्यवस्थित मिक्स करून मी पुन्हा 2 मिनटं याला शिजवून घेतले. आणि आता आपण ह्यानंतर थोडा फुल गॅस करून मिडियम गॅसवरती आता ही भुर्जी तयार करून घेणार आहोत. जर तुम्ही पहिल्याच वेळेस फुल गॅसवरती ही प्रोसेस करून घेतली ना त्यामुळे कढईला भरपूर ते चिटकतं आणि आपली भुर्जी ही व्यवस्थित शिजत नाही आणि त्यामुळे आपली भाजी ही व्यवस्थित भुर्जी अंडा भुर्जी ही व्यवस्थित तयार होत नाही. आता ह्या स्टेपला मी पूर्णपणे फुल गॅस करून याला एकसारखं चमच्याने अशा पद्धतीने चाळत आता या भुर्जीला तयार करून घेणार आहोत. कमीत कमी 2 ते 3 मिनटं आपण अगदी फुल गॅसवरती ह्या स्टेपला अशा पद्धतीने अगदी एकसारखं चमच्याने पटपट चाळत आणि अशाने आपण आता ही छान भुर्जी तयार करून घेणार. बऱ्याचशा वेळेस आपली भुर्जी ही अगदी जास्ती तेलकट होते कधी किंवा अगदी कोरडी अशी तयार होते, अशी छान मऊसूत तयार होत नाही. आणि बरेच वेळेस काय होतं, बरेचसे भुर्जी तयार करताना बरेच जणांची डायरेक्ट असे गोळे गोळे तयार होतात, पण आज आपले अजिबात गोळे वगैरे तयार न होता अगदी छान आपण त्याला मोकळी किंवा रवेदार अशी आपली अगदी परफेक्ट अंडा भुर्जी ही तयार झाली. नक्की तुम्ही या पद्धतीने अंडा भुर्जी ही तयार करून बघा, अगदी छान अशी आपली perfect hotel style restaurant style आपली भुर्जी ही अगदी परफेक्ट अशी तयार होते. अगदी छान अशी आपली भुर्जी ही आता तयार झाली. मी पुन्हा तिला 1 ते 2 मिनटं मंद गॅसवरती पुन्हा व्यवस्थित मिक्स करत तिला शिजवून घेतली. अगदी छान अशी आपली झणझणीत चमचमीत अशी आपली चविष्ट अशी आपली अंडा भुर्जी ही तयार झाली. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याला तुम्हाला त्याची नोटिफिकेशन हे मिळेल. याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. अगदी छान अशी आपली आता अंडा भुर्जी तयार आहे. लगेच त्यासाठी लागणारे पाव आता आपण गरम करून घेऊया. तर लगेचच मी साईडला तवा हा गरम करून घेतला. तवा आपला गरम झाल्यानंतर त्याला बटर लावून आता आपण पाव हे शेकून घेणार आहोत. जर आपल्याकडे बटर नसेल, तूप लावून किंवा डायरेक्ट कोरडेही तिला भाजून घेतले तरी काही हरकत नाही. तर मी आता अगदी भरपूर बटर लावून आता दोघीही साईड अगदी छान पावांना भाजून घेते. बटरमुळे खूप छान अशी आपल्या पावला चव येते आणि त्यामुळे ज्यावेळेस आपण अंडा भुर्जी खातो त्यावेळेस देखील अगदी अप्रतिम अशी त्या खाताना आपल्याला चव येते. लगेच मी अगदी थोडीशी कोथिंबीर लावून पुन्हा याला दोघी साईडने अगदी छान असे भाजून घेतले. बघू शकाल अगदी परफेक्ट असं आपला क्रिस्पी असे पाव देखील आपले छान भाजून झाले आणि त्यानंतर लगेच आता आपण प्लेटही तयार करून घेऊया. तर अगदी परफेक्ट असे आपले पाव देखील तयार आहे आणि अगदी छान रेस्टॉरंट स्टाईल आपली भुर्जी देखील अगदी परफेक्ट अशी तयार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वजण आवडून खातील अशी आपली अप्रतिम अगदी परफेक्ट भुर्जी रेसिपी ही तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. रेसिपी कशी तुम्हाला वाटली?